Preview, preview, preview.
शेही येथे आमदार शिरीषकुमार नाईक यांच्या हस्ते तेहतीस के व्ही सबस्टेशनचे भूमिपूजन संपन्न. नवापूर तालुक्यातील शेही येथे दोन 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 हजार पंचवीस रविवार रोजी तेहतीस के व्ही सबस्टेशनचे भूमिपूजन नवापूर तालुक्याचे विद्यमान आमदार शिरीषकुमार नाईक यांच्या हस्ते करण्यात आले. तेहतीस के व्ही सबस्टेशनमुळे शेतकरी, गाव खेड्यापाड्यातील नागरिकांना वीज पुरवठा सुरळीत होईल. त्या दृष्टीने शिरीषकुमार नाईक यांच्या प्रयत्नाने तेहतीस के व्ही सबस्टेशन शेही येथे उभारण्यात आले असून त्याचे उद्घाटन करण्यात आले होते. या प्रसंगी उपकार्यकारी अभियंता स्थापत्य आर डी चौधरी, सहाय्यक अभियंता व्ही आर गौरव, खांडबारा जिल्हा परिषद सदस्य प्रकाश कोकणी, माजी जिल्हा परिषद सदस्य विक्की वळवी, उपसरपंच योगेश चौधरी, ग्रामपंचायत सदस्य वरुण गावित, सरपंच हेमंत नाईक, अमरसिंग गावित, उपसरपंच अनिल वसावे, विकास वळवी, राजेंद्र वसावे, जयसिंग कोकणी, जयंत वळवी, सुमन वळवी, आजी माजी पदाधिकारी, कार्यकर्ते, शेतकरी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. विकास वळवी, NazarBaazNews, मरोड.